उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला तरी देखील महायुतीचाच उमेदवार निवडून येणार असल्याचं मत अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे समन्वयक अजित यशवंतराव यांनी व्यक्त केलंय. अजित पवार गट या मतदारसंघातून मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला मदत करणार असल्याची माहिती देखील अजित यशवंतराव यांनी दिली आहे.
सर, अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. विरोधकांचे, उबाठा गटाचे, इंडिया आघाडीचे विनायक राऊत यांचा प्रचाराचे रणधुमाळे आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल याबद्दल?
कसं आहे की महाविकास आघाडीने जरी का उमेदवार जाहीर केला असला तरी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार देखील सुरू झालेला आहे. वरिष्ठ पातळीवरती त्या ठिकाणी उमेदवार कोण असेल त्याचा निर्णय लवकरच होईल आणि तो जाहीर देखील होईल. पण मला विश्वास आहे की ह्या देशामध्ये जी परिस्थिती सध्या आहे त्यामध्ये उमेदवार हे आपल्याला पुन्हा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनाच करायचं आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी जो कोण उमेदवार असेल, जो कोण पक्षश्रेष्ठी आणि महायुतीचे सर्वच नेते या ठिकाणी उमेदवार देतील, तो निश्चितच 4 जूनला त्या ठिकाणी भरघोस मतांनी विजय होणार, याच्यात कुठेही शंका नाही.